माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
श्रीकृष्ण शिक्षण प्रसारक मंडळ solapur संचलित रश्मी हंचाटे प्रशाला solapur इयत्ता दहावी दोन हजार तेवीस चोवीस या वर्षीचा निकाल शंभर टक्के लागला असून सर्व उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे मनपूर्वक अभिनंदन करण्यात आले आहे. प्रथम क्रमांक कुमारी किरण गोसरे, द्वितीय क्रमांक कुमारी महेश शेख, तृतीय क्रमांक मयुरी रोकडे. यंदाच्या वर्षी देखील रश्मी हंचाटे प्रशालेचा निकाल शंभर टक्के लागला आहे. तसेच सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार देखील करण्यात आला आहे.
या तीन मुलींनी उज्ज्वल असं यश मिळवलेलं आहे. या यशामध्ये आत्ताच सरांनी सांगितल्याप्रमाणे शिक्षक, आई वडील आणि ते स्वतः हे कारणीभूत आहेत आणि परमेश्वराचा त्यांच्यावर कृपा आहे, हे महत्त्वाचं आहे.
छान.
कारण काय, सहजासहजी एवढे गुण मिळवणं अतिशय अवघड असतं, पण या मुलींनी अहोरात्र अभ्यास करून एक चांगल्या प्रकारची प्रथा असलेली हंचाटे प्रशालेमध्ये एक चांगले प पायंडा या ठिकाणी घातलेला आहे. तर या तिन्ही मुला मुलींना मी पुढील भावी आयुष्य उज्ज्वल आणि आनंददायी आणि उत्साहवर्धक जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
काय सुवर्णवर्णाय सुखात्मकाय सुधीश वंद्याय सुभावनाय श्री सिद्धरामाय नमः शिवाय.
हो सर, या इकडे, इकडे बरे या इकडे.
त्रिनेत्रपुत्राय गुणकराय त्रिलोचनाय प्रतिमार्षदाय त्रयंत वेद्याय तृषार्धकाय श्री सिद्धरामाय नमः शिवाय.
हो सर, या.
solapur च्या पुण्यनगरीमध्ये शैक्षणिक क्षेत्रामध्ये एकोणीसशे सदुसष्ट साली स्थापन झालेली श्रीकृष्ण शिक्षण प्रसारक मंडळ आणि या मंडळाच्या वतीनं आज रश्मी हंचाटे या नावाने ही प्रश प्रशाला गेल्या अनेक वर्षापासून शंभर टक्के निकालाची परंपरा कायम राखलेली आहे. आणि यावर्षी तीनही मुलीनं या प्रवासामध्ये म्हणजे स्वतःचा एक वेगळा ठसा उमटवलेला आहे आणि मुलांच्या समोर एक आदर्श घालून दिलेला आहे की तुम्ही फक्त मोबाईल बघा, आम्ही पहिल्या क्रमांकानं पास होतो असं सांगितलेलं असल्यामुळं सगळ्या मुली, या तीनही मुलींचं मी श्रीकृष्ण शिक्षण प्रसारक मंडळ, बाबूराव हंचाटे सर माजी आदर्श शिक्षक, नगरसेवक rajkumar hanchate, मुख्याध्यापक शिंदे सर, तोळुळे सर, गायकवाड सर व त्यांचे सर्व टीमनी खूप चांगलं काम केलेलं असल्यामुळं, ज्यांची नावं घेतली नाही ते सर्व शिक्षक यांनी खूप चांगलं परिश्रम घेतलेला असल्यामुळं आणि परीक्षा खूप खुल्या वातावरणात झालेल्या असल्यामुळं या शंभर टक्के यशाच्या परंपरेला खूप मोठी किंमत आहे. आणि म्हणून या तिन्ही कन्येचं आणि या तिन्ही कन्यांच्या आईवडिलांचं, त्यांच्या घरातल्या कुटुंबियांचं मी कौतुक करतो, कारण त्यांनी या मुलींना अभ्यासासाठी वेळ करून दिलेला आहे आणि त्यामुळं या त्यांच्या यशामध्ये त्यांचे कुटुंबीय, शिक्षक, शिक्षण संस्था हे सगळेच आहेत. आज solapur एक शैक्षणिक दृष्टीनं हब बनू पाहत आहे.
त्यामुळं ही शिक्षणाची परंपरा ही खूप चांगल्या रीतीने जावी आणि ही यशाची परंपरा या कन्येने पुढे चालू ठेवावी. आई वडिलांचं नाव, शिक्षण शिक्षण संस्थेचं नाव, शिक्षकांचं नाव आणि समाजात मध्ये आपली एक वेगळी प्रतिष्ठा निर्माण करावी. दहावी म्हणजे पहिली पायरी झाली, अजून बारावी आहे, मेडिकल आहे, इंजिनिअरिंग आहे. शिक्षणाचं क्षेत्र खूप विस्तृत झालेलं आहे, अनेक वाटा झालेल्या आहेत. म्हणून या सर्व वाटांमध्ये तुम्हाला जे जी वाट आवडते त्या वाटेवर तुम्ही स्वतःचं एक वेगळं अस्तित्व निर्माण करा. आज योगायोगानं तुमचं सत्कार करण्याचं भाग्य मला मिळालं. आम्ही चाललेलो होतो तर तुमचा सत्काराचा योग आला. म्हणून तुमचं, तुमच्या प्रशालेचं, सर्व शिक्षकांचं, अध्यक्षांचं आणि तुमच्या आईवडिलांचं मी अंतःकरणपूर्वक तुमचं सगळ्यांचं अभिनंदन करतो,
या शाळेमधल्या सर्व शिक्षकांनी मला चांगलं शिकवलं. आता तुम्ही इथे आम्हाला येऊन सत्कार केला, आम्हाला खूप छान वाटलं. सर्वांचे धन्यवाद.
मला या स शाळेतील सर्व शिक्षकांनी खूप मदत केली. अभ्यासात खूप छान शिकवलं. मला खूप अभ्यासात प्रयत्न केला. मला ही शाळा खूप आवडली आणि तुम्ही सगळ्यांनी माझा इथं सत्कार केला, त्यामुळे मी तुमचे आभार मानते.
सर्वात प्रथम तुम्हारे तुम्हारे सबको आभार.
बरोबर.
और हां, माझी शाळा खूप छान आहे.
आभार व्यक्त करतो.
सर्व शिक्षक ते खूप आम्हाला आधार देतात आणि माझी मम्मी पप्पा खूप छान शिकवले केले म्हणून मी आज इथंपर्यंत आले आणि पुढं शिकवते, त्याबद्दल तुम ते मम्मी पप्पांचे आभार.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.